Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कुंभोज येथे बेंदूर सणानिमित्त कर तोडण्याचा कार्यक्रम उत्साहात संपन्न, तर बैलजोड्यांची भव्य मिरवणूक. कुंभोज येथे बेंदूर सणानिमित्त कुंभोज बेंदूर उत्सव कमिटीच्या वतीने कर तोडण्याच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन बेंदूर उत्सव कमिटीचे अध्यक्ष दीपक पवार, सत्यजित तोरसकर, कैलास चव्हाण, संभाजी मिसाळ, दीपक कोळी तसेच बेंदूर उत्सव कमिटीचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थित करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य तथा माजी शिक्षण सभापती प्रवीण यादव यांचे सहकार्य लाभले. यावेळी सर्जा राजाच्या अनेक बैलजोडीची डॉल्बीच्या गजरात उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. बैल हा शेतकऱ्याचा मित्र असून बैलांच्या मिरवणुकीच्या वेळेस पावसाने हजेरी लावल्याने शेतकरी वर्गात उत्साहाचे वातावरण पसरले होते. बेंदूर सणाचे स्वरूपही आता बदलत चालले असल्याचे दिसून येत आहे. शेतकरी दरवर्षी बेंद्रा दिवशी बैलांची सवाद्य मिरवणूक काढतात, परंतु यंदाच्या मिरवणुकीत पारंपरिक वाद्याऐवजी चक्क डीजेच्या तालावर बैलांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी बैलांच्या शिंगांना मोरपिसे, बेगड, हार, झुली घातल्या. गोडधोड खाऊ घालून रात्री बैलांची भर पावसात डीजेच्या दणदणाटात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी या मिरवणुकीत तरुणांचा दांडगा उत्साह दिसून येत होता. धुराचे फवारे आणि डीजेच्या तालावर तरुणाई थिरकत होती. डॉल्बीतली दणदणाटीची मिरवणूक पाहण्यासाठी हजारोंचा समुदाय मिरवणुकीत सहभागी झाला होता. मिरवणूक संपल्यावर बैलजोड्यांचे सुवासिनींनी औक्षण करून बेंद्राचा सण मोठ्या थाटात साजरा केला. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.